संक्रांत झाली की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची लगबग सुरू होते. आपण आपल्या मैत्रिणींना हळदी कुंकू समारंभासाठी घरी बोलवतो आणि मग त्यांच्यासाठी छान छान असे नाश्त्याचे पदार्थ आपल्याला बनवावेसे वाटतात. आजचा पदार्थ हा असाच आहे. तयार होणारा हा पदार्थ तुम्ही अगोदर तयारी करून ठेवली तर अगदी चुटकीसरशी गरम गरम मैत्रिणींना सर्व करू शकता. पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथं ताज्या मटारच्या शेंगा मी सोलून घेतलेत. 1 कप ताजा मटार घेतलाय. आता हे मटार आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे, तर त्यासाठी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी भरपूर असं पाणी उकळत ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की यामध्ये हे ताजा मटार घातला. मटार घातल्यानंतर पाण्याची उकळी थांबलेली तुम्हाला दिसत असेल, त्यामुळे गॅस थोडासा मोठा करायचा आणि या पाण्याला पुन्हा एक चांगली उकळी काढायची. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि साधारण 2 मिनिटं आपल्याला हा मटार या उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त गिच्च होईपर्यंत पण शिजवायचा नाही. साधारण 2 मिनिटं मी मटार चांगला पाण्यामध्ये उकळून घेतला. जवळपास 80 ते 90% शिजलेला आहे. आता या मटारमधून पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे. एका भांड्यावरती मी चाळण ठेवली आणि यामध्ये मटार सगळा ओतून घेतलेला आहे. याला 2 मिनिटं असंच बाजूला ठेवूयात, म्हणजे याच्यामध्ये जर काही पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर ते सुद्धा सगळं निथळून जाईल. आता मटारमधून संपूर्ण पाणी निथळतोय तोवर यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 मोठा चमचा अख्खे धणे, 1 चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 3 काळे मिरे. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हे सर्व मसाले खमंग वास येईपर्यंत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाला बघा इथे मी छान असा भाजून घेतलेला आहे, मस्त सुगंध दरवळतोय. आता हा मसाला पॅनमधून काढून घेऊयात आणि पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. मसाला गार झाला की यामध्ये घालायचे आहेत 1 इंच आल्याचा तुकडा, ज्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 5 ते 6 लहान आकाराच्या लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या. मिरच्या इथे मी तिखट वापरलेल्या आहेत, त्यामुळे इथे मी 2च घेतलेत. तुमच्याकडच्या मिरच्या सप्पक असतील किंवा कमी तिखटाच्या असतील तर त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून शक्य होईल तितकं बारीक असं वाटून घ्यायचंय. वाटून घेतलेला हा ताजा ताजा मसाला आपण एका वाटीमध्ये काढून ठेवलाय. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घ्यायचंय पाणी निथळून घेतलेला ताजा मटार आणि याला सुद्धा पाणी न घालता जाडसर असं वाटून घ्यायचंय. पल्स मोडवरती बटन चालू बंद करत 1 ते 2 वेळा फक्त आपल्याला याला फिरवून घ्यायचंय. एका वाटाण्यामध्ये फक्त 2 तुकडे झाले पाहिजेत किंवा काही वाटाणे तसेच राहिले तरी चालतील. मसाला आपला तयार झालेला आहे. मटारची भरड इथं तयार करून घेतली. आता याला फोडणी देऊ. सारख्याच पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी बारीक चिरून घेतलेला आहे, त्याची फोडणी करायची. कांदा आपल्याला खूप लालसर होईपर्यंत नाही, पण चांगला शिजेपर्यंत मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एखादा मिनिट मी कांदा इथं परतून घेतला, हलकासा मऊसूत झालाय पण रंग अजिबात बदललेला नाहीये. आता यामध्ये तयार करून घेतलेला मसाला घालूया. मसाला घातल्यानंतर हा पटकन करपू शकतो, त्यामुळे गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि याला पटापट मिसळून घ्यायचं. मसाला थोडासा परतून घेतला, आलं लसूण जे घातलं होतं त्याचा कच्चेपणाचा वास कमी झाला की यामध्ये पावडर मसाले घातलेले आहेत.
पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातली. पुन्हा याला फक्त मिसळून घेतलं आणि आपण जी वाटाण्याची भरड करून घेतली होती ती संपूर्ण यामध्ये घालायची आहे आणि याला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर मग मसाले करपू शकतात. वाटाण्याची भरड मी मसाल्यामध्ये फक्त मिसळून घेतलेली आहे. आता यामध्ये मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे, ज्याचं मी फक्त साल काढून घेतले, त्याला हातानेच असं कुस्करून यामध्ये घालायचं आहे. खूप मॅश करायची गरज नाही, काही चंक्स तसेच राहिले तरी चालतील. सोबतच घालूयात काही पावडर मसाले. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पाव चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. आपण मैत्रिणींना घरी बोलवतो, त्यांच्यासोबत लहान मुलं सुद्धा येतात, त्यामुळे आज जे आपण रोल बनवते ते मी खूप तिखट केलेले नाही. पण तुम्हाला जर तिखट करायचे असेल तर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर वापरली तरी चालेल. मसाले घालून पुन्हा एकदा मी याला व्यवस्थित मिसळून घेतलेला आहे. यानंतर यावरती प्लेट झाकूयात आणि याला एक दणदणून चांगली 2 मिनिटांसाठी वाफ काढूयात. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत, चेक करूयात. हे पहा, आपण जे रोल करतोय त्याच्यासाठीचं आतलं स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. याला पूर्णपणे गार करून घेऊ आणि मगच नंतर पुढची प्रोसेस करायची. आज आपण बनवतोय ब्रेडचे रोल. ब्रेडचे रोल बनवतोय त्यामुळे पीठ मळणे, पीठ भिजत ठेवणे किंवा त्या पिठाचे छोटे छोटे गोळे लाटणे असं काहीही आपल्याला करावं लागणार नाही. फक्त मार्केटमधून आपल्याला ब्रेडचं पॅकेट आणायचं आहे. तर या ठिकाणी मी ब्राऊन ब्रेड वापरलाय, याऐवजी तुम्ही सँडविच ब्रेड जो पांढऱ्या रंगाचा असतो तो वापरला तरी चालेल. हा ब्राऊन ब्रेड आहे त्यामुळे याचा चुरा थोडा जास्त पडतो. जर मिल्क ब्रेड असेल तर त्याचा चुरा थोडा कमी होतो आणि रोल करणं सोपं जातं. तर इथं मी 4 ब्रेड घेतलेत आणि चारही ब्रेडच्या आपल्याला इथं कडा कट करून घ्यायचे. ब्रेडच्या ज्या कडा आपण कट करून घेतोय त्या टाकायच्या नाहीयेत आपल्याला, तर त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. याचा सुद्धा आपण पुढे जाऊन वापर करणार आहे. आता इथं मी ब्राऊन ब्रेड घेतलाय त्यामुळे याचा चुरा पडतो, तो सुद्धा आपल्याला वाया घालवायचा नाही. याला सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पाणी न घालता याला आपण फिरवून घ्यायचंय. तयार झाला आपलं ब्रेड क्रम्स. याला एका प्लेटमध्ये बाजूला ठेवूयात आणि एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचंय 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय, साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून. आणि याची आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची. स्लरी तयार करत असताना खूप पातळ नाही करायची, अगदी घट्ट अशी आपल्याला स्लरी याची तयार करून घ्यायची. पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता रोल तळून घेणार आहे, तर त्यासाठी तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलंय. ब्रेडच्या कडा कट करून झाल्यानंतर मधला जो भाग होता तो आपल्याला लाटण्याने असा लाटून घ्यायचा आहे. हाताने प्रेस करून याला छान दोन्ही बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायचं. या पद्धतीनं असा हा ब्रेड तयार होतो. आता यावरती थोडंसं साधं पाणी शिंपडायचंय किंवा थोडंसं पाणी यामध्ये घालत हा ब्रेड आपल्याला ओलसर करून घ्यायचा आहे. खूप अगदी भिजवायचा नाही, पण याचा प्रत्येक भाग ओलसर होऊन मऊसूद झाला पाहिजे इतकं यावरती पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचंय. दोन्ही बाजूने पाणी लावून हा ब्रेड आपण ओला करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचंय. तुम्हाला जितकं आवडेल तितकं तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये स्टफिंग भरू शकता. इथं मी 1.5 मोठा चमचा स्टफिंग यामध्ये घातलेला आहे.
आता जी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतली होती ती स्लरी आपल्याला ब्रेडच्या चारही बाजूने लावायची. कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे त्यामुळे लावण्याआधी थोडंसं खालीवर करून घ्या, कारण कॉर्नफ्लॉवर खाली तळाशी बसलेलं असतं, त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि मग लावायचं आहे. चारही बाजूने कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावून घेतल्यानंतर हा ब्रेड आपल्याला एकत्र करून याचा आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करत याला असा दंड गोलाकार आपल्याला करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही हवा तो आकार दिलात ना तरी चालेल. ब्रेड ओलसर आहे त्यामुळे पटकन चिकटला जातो. जर कुठे कोरडं राहिलंय असं वाटत असेल तर पाण्याचा किंवा कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीचा हात लावून ती जागा आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे तळत असताना यातलं स्टफिंग बाहेर येणार नाही. आता हा रोल तयार झाला. याला आपल्याला जो आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेतलाय त्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. याने काय होतं की ब्रेडला आपण थोडंसं पाणी लावून ओलसर करून घेतलेलं आहे. आता याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतल्यामुळे यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे तो ब्रेड क्रम्स सगळं शोषून घेतो आणि रोल आपले थोडेसे ड्राय होतात, त्यामुळे तळताना ते सुटत नाहीत किंवा मग अंगावरती पाणी उडून येत नाही. आता याच पद्धतीने आणखीन एक रोल तयार करून घेऊ. ब्रेडची स्लाइस लाटण्याने थोडीशी लाटून घ्यायची. यावर थोडंसं पाणी शिंपडून ब्रेडची स्लाइस आपल्याला ओली करून घ्यायची. नंतर यावरती मटारचं स्टफिंग भरायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची तयार करून घेतलेली स्लरी थोडीशी खालीवर करून घ्यायची, मिसळून घ्यायची आणि ब्रेडच्या कडेला लावून हे एकत्र बंद करून घ्यायचं आहे. तयार झालेला हा ब्रेडचा रोल आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून चारही बाजूने याला क्रम्स लावून घ्यायचे आहेत. तर इथे आपला ब्रेडचा दुसरा रोल सुद्धा तयार झाला. याला आता तळून घेऊ. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचंय आणि गॅस सुद्धा मध्यमच ठेवायचा आहे. यामध्ये एक एक करून रोल सोडायचे आणि तळून घ्यायचे. रोल तेलात सोडल्यानंतर ते पटकन सेट होतात. झाऱ्याने हलवत हलवत चारही बाजूने आपल्याला याला हलक्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायचंय. इथं मी दोनच रोल तळून घेतलेत. एका वेळेला कढईत बसतील तितके रोल सोडले तरी चालतील. तर पहिली बॅच आपली तळून झालेली आहे. छान सुरेख रंग आलेला आहे. याला तेल निथळून कढईतून काढून घेऊयात आणि आता बाकीचे रोल सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. आता ज्यावेळेला आपण हळदी कुंकवाचा समारंभ करतो त्यावेळेला आपल्या मैत्रिणी किंवा महिला घरी येण्यापूर्वीच आपण हे रोल तयार करून ठेवू शकतो. म्हणजे ब्रेड आपल्याला पाण्यामध्ये भिजवून त्याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून प्लेटमध्ये सगळं तयार करून ठेवायचं आणि तुमच्या मैत्रिणींना हळदी कुंकवाला येण्यासाठी जे तुम्ही टायमिंग दिलेलं असेल त्याच्या अगोदर अर्धा तास तुम्ही हे ब्रेडचे रोल एका वेळेला एक 7-8 तळून घेतलेत कढईमध्ये तरी पटकन गरमागरम तुम्ही मैत्रिणींना सर्व करू शकता. इथे एक रोल मी सुरीने कट करून दाखवलाय, यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की वरून किती छान कुरकुरीत तयार झालाय. तुम्ही सुद्धा हे नक्की घरी करून बघा. पुन्हा भेटू लवकरच.